M D M record book दोन हजार पंचवीस अपडेटेड ॲप लॉन्च झाल्यापासून आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल सर्व गुरुजनांचे मनापासून आभार. ज्या कारणासाठी आपण ॲपची निर्मिती केली ते म्हणजे मासिक अहवाल. मासिक अहवाल तयार करण्यासाठी आपण आधी काय काय करायचं ते बघून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये प्रोफाईल पूर्ण करणे, आरंभीची शिल्लक नोंदवणे, ज्या महिन्याचा रिपोर्ट बनवायचा आहे त्या महिन्यात तांदूळ व धान्यादी माल आला असेल तर त्याची नोंद करणे, सहावी ते आठवी किंवा पहिली ते पाचवी ज्या इयत्ता गटाचं ॲप आपण इन्स्टॉल केलं आहे तर त्यानुसार तांदूळ आणि धान्याचं प्रमाण प्रति विद्यार्थी नोंदवणे आणि आपल्या जिल्हा परिषदेनं दिलेल्या मेनूनुसार प्रत्येक दिवसाची उपस्थिती आणि डाळ निवडून पट टाकून उपस्थिती भरणं सर्व कामकाजाच्या दिवसांची. हे सगळं झालं की आपण मासिक अहवाल तयार करू शकतो. त्यासाठी तळामध्ये मासिक अहवाल हे बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. M D M register part one याच्यावर क्लिक करायचं आणि आपल्याला आता जुलै महिन्याचा अहवाल तयार करायचा आहे. कॅलेंडरमधून जुलै महिना निवडायचा आहे, ओके करायचं. लिस्टमध्ये जुने अहवाल दिसत आहेत, पण आपण उपस्थिती अपडेट केली किंवा मागील शिल्लक अपडेट केली तर पुन्हा आपण अहवाल तयार करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अहवाल तयार होत आहे. याप्रमाणे एक्सेलमध्ये आपला अहवाल तयार आहे. तर या ठिकाणी जुलै महिन्यात फारशा सुट्ट्या नसल्यामुळं कामाचे दिवस सत्तावीस आहेत. रोजचा पट आहे तो वीस आहे आणि वीसच्या हिशोबानं पाचशे चाळीस अशी ही तांदूळ नोंदवही तयार होते. ज्या दिवशी तांदूळ आले होते सात जुलै त्या तारखेला बरोबर दोनशे किलो तांदूळ जमा दिसत आहे आणि रोजचा वीस पटाला एकशे पन्नास ग्रॅमप्रमाणे तीन किलो तांदूळ या ठिकाणी खर्च पडलेला आहे आणि महिना अखेरीस एकशे एकोणऐंशी किलो तांदूळ शिल्लक असणार आहे. तर आता हा रिपोर्ट आपल्याला पी डी एफ स्वरूपात कसा करता येईल, तर यासाठी इथं उजव्या कोपऱ्यात थ्री डॉट आहेत, याच्यामध्ये <clears throat> share and export या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं तीन ऑप्शन येतात, send a copy, save as आणि प्रिंट. सेंड अ कॉपी केलं तर एक्सेलमध्ये पी डी एफमध्ये आपण पाठवू शकतो.